Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. एखाद्या कार्यक्रमाला किंवा बाहेर जायचं म्हटलं की साडी, ब्लाऊज, दागिने, मेकअप या सगळ्याची तयारी झाल्यावर केसांची hairstyle कोणती करावी असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आपल्याला सूट होईल अशी एखादी hairstyle झटपट करता आली तर आपला लुक आणखीनच आकर्षक दिसतो. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याही कार्यक्रमांना किंवा बाहेर वगैरे जायचं म्हटलं तर साडीवर, ड्रेसवर शोभून दिसतील अशा सोप्या hairstyles पाहणार आहोत. तर नंबर 1ची hairstyle आहे पोनीटेल. पोनीटेल hairstyle हा सर्वात सोपा आणि झटपट होणारा प्रकार आहे. यामध्येही आपण साईड पार्टिशन, मध्यभागी पार्टिशन किंवा पार्टिशन न करता छानशी पोनीटेल बांधू शकतात. सिल्की केसांसाठी किंवा कुरळ्या केसांसाठी ही hairstyle सूट होणारी आहे आणि सहज करता येणारी असल्यामुळे यामध्ये फारसा वेळ जात नाही आणि खूप आकर्षक आणि क्लासी असा लुक मिळतो. Number 2, bun hairstyle. Bun hairstyle देखील सहज करता येईल आणि पारंपरिक प्रकार आहे. मार्केटमध्ये यासाठी अनेक गोष्टी उपलब्ध आहेत आणि त्या जर आपल्याकडे असतील तर आपल्याला झटपट बन hairstyle करता येते. बन hairstyle मध्ये बरेच वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की messy bun, artificial bun, high bun असे अनेक प्रकार यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे तुम्ही ही देखील hairstyle नक्की ट्राय करून बघा. नंबर 3, साडीवरती केस मोकळे सोडणे हाही एक उत्तम पर्याय आहे. आपले केस लहान असो किंवा मोठे, जर आपल्याला केस मोकळे सोडण्याची सवय असेल तर काहीच न करता केस छानसे मोकळे सोडले तरी देखील आपला सिंपल लुक असला तरी देखील साडीवरती अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. नंबर 4, केस मोकळे सोडून दोन्ही बाजूने बट घेऊन केसांची सुंदर अशी hairstyle करून मध्यभागी बांधून छानशी एखादी हेअरपिन लावली तर अशी hairstyle देखील खूपच छान दिसते. हा लुक मॉडर्न आणि पारंपरिक अशा दोन्ही पद्धतीत मोडत असल्याने साडी किंवा ड्रेस, घागरा अशा कोणत्याही कपड्यावर ते छानच दिसते. तसेच इंडियन साडी वेस्टर्न लुक पण देईल आणि खूपच छान पण दिसेल. Number 5, one side hairstyle. पुढच्या साईडला केसांची वन साईड सुंदर अशी hairstyle करून मागच्या साईडला केस मोकळे सोडा, अशी hairstyle देखील अतिशय क्लासी दिसते. तसेच पुढच्या साईडला आपण केसांच्या अनेक वेगवेगळ्या hairstyle करू शकतो आणि मागच्या बाजूला देखील केसांची पोनी जरी बांधली तरीसुद्धा हा लुक छानच दिसतो.
Number 6, French bun. French bun ही पारंपरिक hairstyle असली तरीसुद्धा डिझायनर साडी, नऊवारी साडी, घागरा किंवा ड्रेस अशा कोणत्याही कपड्यांवरती केली तर ही hairstyle अतिशय सुंदर दिसते. त्यामध्ये साईड बन घालून त्याला छान सजवता येते. खूपच क्लासी असा हा लुक दिसतो. नंबर 7, जर तुमचे केस थोडे कुरळे असतील आणि मोकळे वेणी घालून किंवा पुढच्या केसांची एखादी सुंदर अशी hairstyle करून खालचे केस मोकळे सोडले तरी देखील छानच दिसते. सध्या मार्केटमध्ये केसांना लावण्यासाठी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पिन्स किंवा फुले असतात, ते तुम्ही यूज करून सुंदर असा लुक करू शकतात. तर मैत्रिणींनो, या होत्या काही hairstyle ज्या तुम्ही सणावाराला, एखाद्या फंक्शनला बाहेर जायचं असेल तरीसुद्धा साडीवरती करू शकतात, जेणेकरून फंक्शनला वगैरे आपला लुक हा सगळ्यांपेक्षा जरासा हटके आणि क्लासी दिसेल. तसेच बाहेर वगैरे जायचं म्हटलं की साडीवरती किंवा ड्रेसवरती कोणती hairstyle करावी याचं देखील आता टेन्शन येणार नाही. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.